आकाशवाणी नागपूर, संस्कृती भेलोंडे आपल्याला ठळक बातम्या देत आहे. शैक्षणिक, आर्थिक आणि सामाजिक प्रगतीतूनच संपूर्ण चर्मकार समाजाच्या विकासाचा मार्ग सोपा होईल. त्यामुळे समाजातील प्रत्येक मातेनं आपल्या मुलांना उत्तम शिक्षण देण्यावर भर द्यावा, असं आवाहन केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी आज केलं. चर्मकार सेवा संघाच्या वतीनं गांधीसागर इथल्या शिक्षक सहकारी बँकेच्या सभागृहात आयोजित गुणवंत विद्यार्थी सत्कार सोहळ्यात ते बोलत होते. यावेळी स्वर्गीय भानुताई गडकरी यांच्या स्मृतिप्रित्यर्थ 505 गुणवंत विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती प्रदान करण्यात आली. बीसीसीआयच्या अध्यक्षपदी मिथुन मनहास यांची निवड झाली आहे. केंद्रीय मंत्री जितेंद्र सिंह यांनी त्यांच्या नावाची घोषणा केली. मिथुन हे प्रथम श्रेणी क्रिकेटचे खेळाडू असून आयपीएलसाठी खेळणारे ते जम्मू काश्मीरमधील पहिले खेळाडू आहेत. बीसीसीआयच्या अध्यक्षपदासाठी मनहास यांचा एकच अर्ज आल्यामुळे त्यांची बिनविरोध निवड झाली आहे. रॉजर बिनी यांनी राजीनामा दिल्यामुळे हे पद रिक्त झालं होतं. पुढील महिन्यातील ऑक्टोबरमध्ये देशभरातील वेगवेगळ्या बँका एकूण 21 दिवस बंद राहणार आहेत. आरबीआयच्या कॅलेंडरनुसार ऑक्टोबरमध्ये 4 रविवार आणि दुसरा आणि चौथा शनिवार याशिवाय विविध राज्यांमध्ये सण, उत्सव आणि विशेष कार्यक्रमांमुळे बँका 15 दिवस बंद राहतील. महाराष्ट्रातील विविध भागात झालेल्या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. या परिस्थितीत सामाजिक बांधिलकी जपत बुलढाणा जिल्ह्यातील शेगावच्या संत गजानन महाराज संस्थानच्या वतीनं महाराष्ट्रातील आपत्तीग्रस्तांसाठी मदत म्हणून मुख्यमंत्री सहाय्यता निधीला 1 कोटी 11 लक्ष रुपयांची मदत देण्यात आली आहे. त्याप्रमाणेच शिर्डी इथल्या साईबाबा संस्थानच्या वतीनं देखील मुख्यमंत्री सहाय्यता निधीसाठी 1 कोटी रुपयांची मदत देणार असल्याचं जाहीर करण्यात आलं आहे. ज्येष्ठ साहित्यिक भास्कर चंदनशिव यांचं आज दुपारी लातूर इथं निधन झालं. ते 80 वर्षांचे होते. गेल्या काही दिवसांपासून त्यांच्यावर लातूरच्या विवेकानंद रुग्णालयात उपचार सुरू होते. चंदनशिव यांना ग्रामीण जीवनाचा बखरकार असंही म्हटलं जात होतं. जांभळढव, अंगारमाती, नवी वारुळ, बिरडं, मरणकळा हे त्यांचे कथासंग्रह प्रसिद्ध होते. त्यांची भूमी आणि भूमिका हा समीक्षाग्रंथ तर रानसय हा ललित संग्रह गाजला होता. जिल्ह्यातील युवा खेळाडूंना चांगल्या आणि दर्जेदार सुविधा मिळाल्या पाहिजेत, यासाठी आपण सतत प्रयत्नशील आहोत. ग्रामीण भागातील युवा खेळाडूंमध्ये जिल्ह्याचे आणि देशाचे नावलौकिक करण्याची क्षमता आहे. त्यांना चांगल्या सुविधा पुरवून प्रोत्साहन देण्याची गरज असल्याचं प्रतिपादन पालकमंत्री डॉ. पंकज भोयर यांनी केलं. वर्धा तालुका क्रीडा संकुलाचं लोकार्पण पालकमंत्री डॉ. पंकज भोयर यांच्या हस्ते झालं, त्यावेळी ते बोलत होते. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. यापुढील बातमीपत्र आपण रात्री 8:42 ऐकू शकाल. नमस्कार.